नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता चौथीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. येऊ नये कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक. कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेला आभूट दूर दाटणीला. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.